आपल्या गोखले कन्या शाळेमध्ये शिक्षण परिषद भरवण्यात आलेली आहे. तर सर्व शिक्षकांनी इथे उपस्थित राहिल्याबद्दल सर्वात प्रथम त्यांना धन्यवाद. शिक्षकांसाठी विशेष सूचना: प्रत्येक गटास 10-10 अचूक उत्तर दिल्यास प्रत्येक गटास 10-10 गुण मिळतील व बोनससाठी पुढे गेल्यास त्यास 5 गुण मिळतील व शेवटची फेरी फेरी झटपट फेरी म्हणून होईल. आता पहिल्या गटासाठी प्रश्न जात आहे.
युडायचा full form.
Unified District Information System for School Education.
पहिल्या गटास उत्तर बरोबर आलेले आहे. आता दुसऱ्या गटास प्रश्न जात आहे.
NCERTचा फुल फॉर्म सांगा.
The National Council of Education.
बरोबर.
Research Training.
बरोबर आहे. दुसऱ्या गटाचं, आता तिसऱ्या गटास उत्तर जात आहे, नाही, प्रश्न जात आहे.
RTI, Right to Education.
बरोबर आहे तिसऱ्या गटाचं उत्तर. चौथ्या गटाला आता प्रश्न जात आहे.
National Initiative Performance of नाही, Proficiency in Reading with Understanding for Numeracy.
बरोबर आलेला आहे प्रश्न, उत्तर सांगितलेला आहे चौथ्या गटाने.
चाललंय आपल्याकडे आहे.
आता पाचव्या गटास प्रश्न जात आहे.
PGIचा फुल फॉर्म सांगा. Performing
Grading Index.
बरोबर आलेला आहे उत्तर. आता दुसरी फेरी सुरू होत आहे.
समग्र प्रगती पत्रक कोणी तयार केले?
समग्र प्रगती पुस्तक परख यांनी तयार केले.
हो, बरोबर आहे.
निपुण भारत अभियानात किती वर्षापर्यंतचे बालक येतात? 3 ते 9 वर्ष.
टाळ्या द्या बाकीच्यांनी जरा बरोबर आल्यावर.
1986चं धोरण.
मोठ्याने वाचा.
मुलांच्या जागी श्रेणीचा वापर कोणत्या शैक्षणिक धोरणात केला गेला? 1986.
टाळ्या वाजवा.
SCERTचे ब्रीदवाक्य कोणते? ज्ञानसेवा तू साफल्य.
बरोबर आहे. आता पहिल्या गटासाठी प्रश्न जात आहे.
आता तिसऱ्या गटाला
अरे त्यांचा
दीक्षा ॲपमध्ये किती भाषांचा समावेश केला आहे?
36 भाषांना.
तिसऱ्या फेरी, आता तिसरी फेरी होत आहे, तर ती फेरी तिसऱ्या गटापासून सुरू होत आहे.
शाळा व्यवस्थापन समिती कोणत्या कलमानुसार स्थापन केली? कलम 21.
RTE act मधलं कलम 21.
21.
प्रेक्षक किती आहेत बघा.
सुब्रमण्यम.
SR Subramaniam.
NEP 2020चे अध्यक्ष कोण होते? SR Subramaniam.
आता पाचव्या प्रश्न जात आहे.
प्रश्न वाचा.
RTE ॲक्टनुसार प्राथमिक शाळेसाठी विद्यार्थी शिक्षक प्रमाण किती आहे? 30.
CCE कधीपासून सुरू झाले?
20 ऑगस्ट 2010. 20 ऑगस्ट 2010.
चुकलेलं आहे उत्तर. प्रश्न ऐकायला.
RTE act 2009 केव्हापासून लागू केला? 1 एप्रिल 2010 पासून.
बरोबर आहे.
बरोबर आहे. चौथी फेरी झटपट फेरी आहे. ज्याला उत्तर प्रश्न विचारल्यावर ज्याला उत्तर येत असेल त्याने हात वर करून पटकन उत्तर सांगावे. उत्तर बरोबर आल्यास 10 गुण दिले जातील. झटपट फेरी पहिला प्रश्न. 2021मध्ये नाश सर्वेक्षण कशावर आधारित करण्यात आले? 2021मध्ये नाश सर्वेक्षण कशावर आधारित करण्यात आले?
तिसरी, सहावी आणि नववीचा.
झटपट फेरी दुसरा प्रश्न. RTE नुसार आठवड्याला किती तास शिकवणे अनिवार्य केले आहे?
आठवड्याला
चुकलं आहे उत्तर.
आठवड्याला 9.
उत्तर चुकलेलं आहे. झटपट फेरीचा तिसरा प्रश्न. प्रगती पुस्तकावर एकूण किती श्रेणी आहेत?
9.
बरोबर आहे.
हा.
झटपट फेरी चौथा प्रश्न. PGI अंतर्गत एकूण किती गुण आहेत? PGI अंतर्गत एकूण किती गुण आहेत? झटपट फेरी शेवटचा प्रश्न. समग्र शिक्षा अभियान कधी सुरू झाले? समग्र शिक्षा अभियान कधी सुरू झाले?
2010.
SQAAF मध्ये एकूण किती मानके आहेत? बरोबर आहे. पहिल्या गटासाठी प्रश्नमंजुषा स्पर्धा आज आपल्या शाळेत होती. त्यामध्ये शाळा शेडे नंबर 1 50 गुणांनी प्रथम आलेली आहे. त्यांचे खूप खूप अभिनंदन.
बरोबर दिलेले आहेत. असं म्हण, सगळ्या प्रश्नांची उत्तर बरोबर.
त्यासाठी अभिनंदन करण्यासाठी पुढे शिंदे मॅडमांच्या हस्ते त्यांचे पुष्प देऊन स्वागत. अभिनंदन करावे.
2 नंबर आहे केंद्र गुजराळी शाळा, केंद्र शाळा गुजराळी. त्यासाठी पहिल्या गटाने पुढे यावे, अभिनंदन करावे.
राटे मॅडम यांच्या हस्ते.
रहाटे मॅडम यांच्या हस्ते त्यांचे पुष्प देऊन अभिनंदन करावे. काय नाही मॅडम.
तोच कंटिन्यू केला असता. बरं, या ठिकाणी आपण सर्वांनी एक वेगळा असा उपक्रम या ठिकाणी प्रश्नमंजुषा, शिक्षकांवरती विद्यार्थ्यांनी घेतलेली प्रश्नमंजुषा, विद्यार्थ्यांची क्रिएटिव्हिटी वाढावी, विद्यार्थ्यांच्या विकासाला चालना मिळावी आणि सर्जनशील विचार करता यावे त्यांना किंवा या प्रकारचे उपक्रम त्यांनी वेगवेगळ्या शाळांमध्ये घ्यावे, अशा प्रकारचं एक वेगळा असा उपक्रम या ठिकाणी आपण सर्वांनी चांगलं सहकार्य या ठिकाणी केला. केंद्र पूर्ण गुजराळी या सर्वांचं मी प्रथम आभार मानतो आणि डायट आणि मला या ठिकाणी उपक्रमाला जे सहकार्य मिळालं त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.